हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी मेघा, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ अगोदर सांगते, व्हिडिओ जुना आहे. ह्याचा व्हिडिओ आहे हा. दहीहंडी दिवशी गेलो होतो आम्ही, शनिवारचा व्हिडिओ आहे हा. पण माझ्याकडे बाकीचे व्हिडिओ पेंडिंग होते अपलोड करायचे, त्याच्यामुळं मग हा व्हिडिओ लेट झाला येण्यासाठी थोडासा. नाही तर तुम्ही म्हणाल की सगळ्यांची दहीहंडी झाली आणि ताई तुमची दहीहंडी एवढ्या उशिरा कशी काय आहे, तर असं काही नाही आहे. तर आम्ही दहीहंडीसाठी 8:30 वाजता घरातून निघालो आणि जाता जाता आमच्या एरियामध्ये जवळच हे हनुमानाचं मंदिर आहे, मारुती मंदिर, तिथे आम्ही दर्शनासाठी गेलो. उशिरा गेलो होतो कारण की दहीहंडी एकदम 10-10:30 वाजता फुटते. मग आम्ही घरातून 8:30ला निघालो होतो. मग इथं जाता जाता मारुतीचं दर्शन घेतलं ओघाओघाने, शनिवार पण होता. मग म्हटलं चला श्रावणी शनिवार आहे आणि सकाळी सकाळी गडबड असते, त्याच्यामुळं मंदिरात जायला जमतच नाही. कारण माझ्या घरापासून थोडंसं लांब मंदिर आहे मारुतीचं आणि महादेवाचं, दोन्ही मंदिर जवळजवळ आहेत पण घरापासून लांब आहेत, त्यामुळे तिकडे काही जायचं होत नाही. इथे बघा श्रीराम, सीता आणि लक्ष्मणाची मूर्ती एवढी छान होती आणि आरवला ही मूर्ती खूप छान आवडली आणि मी आरवला सांगत होते हे कोण आहे ते कोण आहे ते. आणि हे मंदिर पण छान आहे. हे आमच्या उंड्रीमध्ये नाही, हे मोहम्मदवाडीमधलं मंदिर आहे. आमच्या उंड्रीमध्ये आहे पण छोटंसंच मंदिर आहे, तिथे आम्ही जातो. हे मंदिर मी फक्त बाहेरून पाहिलेलं होतं लय बऱ्याच वेळा, पण पहिल्यांदाच इथं आतमध्ये एंट्री केली, दर्शन घेतलं, खूप प्रसन्न वाटलं तिथे एकदम. आणि त्याच्या बाजूलाच इथं किती सुंदर बघा हे मंदिर आहे गणपती बाप्पांचं आपल्या. तर ह्या मंदिरामध्ये आम्ही आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं तिथलं आणि खूप छान मंदिर वाटलं मला हे. आणि मी जॉबला जात होते जेव्हा वर्ष दीड वर्ष लग्न झाल्यानंतर मी ह्याच रस्त्यावरून जायचे, रोज ॲटोमधून बघत होते हे मंदिर आणि लांबूनच पाया पडत होते, पण कधी अशी वेळ नाही आली की इथे उतरून मंदिरात जावं वगैरे असं, कारण की इथे मध्येच स्टॉप नाही आहे, उतरता येत नाही आणि मला पुढच्या स्टॉपला उतरायचं असायचा, असा विषय होता. त्यामुळे मी कधीच इथे थांबले नाही. तर आज खूप दिवसांनी म्हणजे अक्षरशः 5 वर्ष मी इथून येते जाते ह्या रस्त्यावरून, पण कधी इथे गेले नाही. आणि आज नेमका शनिवार पण होता आणि मला इथे मारुतीच्या मंदिरात जायला चान्स भेटला, गणपतीच्या मंदिरात जायला चान्स भेटला, दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि खूप छान मूर्ती होती. आणि इकडे नंतर मग आम्ही दर्शन वगैरे तिथं घेतलं आणि तिथून आम्ही ह्याला आलोत, दहीहंडीच्या कार्यक्रमाच्या इथं आलो. तर दहीहंडीचा कार्यक्रम इतका मोठा भरलेला होता आणि एवढी उंच ती दहीहंडी बांधलेली होती त्यांनी, ती बघूनच मला टेन्शन आलं होतं की एवढे थर कसे लावणार आणि ते जे दहीहंडी फोडणारे मुलं आहेत ते मुलं कसे मॅनेज करतील सगळं.
आणि इथं आम्ही दहीहंडी फोडायला आलो होतो. 1.5 तास अगोदर आम्ही इथं थांबलो होतो. पण माझ्या डोक्यात एकच विचार होता कंटिन्यू की एवढी उंच ती हंडी कसं फोडतील आता ही मुलं. सगळ्यात वरती जो मुलगा असेल तो मुलगा घाबरेल का, त्याला काय वाटत असेल. माहिती आहे आपल्याला सगळं की त्यांनी ऑलरेडी तयारी केलेली असती, थर लावलेले असतात, प्रॅक्टिस केलेलं असतं, पण एकदम धाकधूक धाकधूक. आणि मी पुण्यामध्ये फर्स्ट टाईम दहीहंडी बघायला आली आहे. 5 वर्षात मी कधीच नव्हते आले. पण आता आरवला कळतं, समजतं, त्यामुळे आरवला थोडंसं एन्जॉय आणि DJ वगैरे वाजतो तर आरव थोडंसं खुश होतो हे सगळं बघून. त्यामुळं मग हे आम्हाला घेऊन गेले होते बघण्यासाठी. पण आज आरवमुळं तो चान्स भेटला होता मला पण दहीहंडी बघायला जायचा. तर हे म्हटले चला, आवरले घरातलं पण सगळं, जेवण वगैरे सगळं काम झालं होतं, म्हणजे जायचं आहे म्हणून लवकरच आवरलं होतं सगळं. मग आम्ही गेलो आणि आमच्या एरियामध्ये सगळ्यात मोठी दहीहंडी ही भरते आणि सगळ्या आसपासच्या एरियातले सगळे लोक इथं जमा झाले होते. एवढी गर्दी बघून मी एकतर घाबरले होते. संध्याकाळ म्हणजे रात्रीची वेळ होती आणि म्हणजे कसं झालं होतं की आरवला घेऊन एवढ्या गर्दीत जाणं म्हणजे मी एवढी का घाबरले, कारण की 5 वर्ष म्हणजे आता आरव झाल्यापासून 4 वर्ष तरी मी घरातच बसून आहे, की म्हणजे घरातच असते मी. जर कुठे मला जायचं असेल कोणत्या कारणानिमित्त तर मग मी ह्यांच्यासोबतच गाडीवर जायचं, ह्यांच्यासोबतच यायचं, काय आणायचं असेल तर ह्यांना फोन करून सांगायचं. म्हणजे एकटीचं जास्त मला असं बाहेर पडणं माझं होत नाही आहे सध्या अजून. त्यामुळे मग मला असं जर गर्दीच्या ठिकाणी वगैरे असं गेलं ना, थोडंसं असं घाबरल्यासारखं होतं एकदम. आणि खूप असं दंगा कालवा जिथे असेल, जिथं जास्त आवाज वगैरे, तशा ठिकाणी मला जास्त वेळ नाही थांबायला म्हणजे कम्फर्टेबल होत. मला असं वाटतं मी कधी इथून जाते घरी पटकन निघून, असं माझं होतं आहे आजकाल. कारण की वातावरण असतं त्याला आपल्या आसपासचं कारणीभूत. कारण की मी आत्ता जसं लग्न झालं तसं घरातच राहते, त्यामुळं मला ते थोडंसं भीतीच वाटत होती बाहेर गेल्यावरती तिथं. आणि इथं मुलं खूप होती, म्हणजे विचित्र विचित्र प्रकारची, आणि दहीहंडी होती, त्यामुळे एकदम जल्लोष होता सगळ्यांचा, नाचत होते, DJ लावला होता एवढा मोठा. आरवला घेऊन आम्ही एकदम एका साईडला उभं राहिलो होतो सगळ्यांपासून. मध्ये रस्ता आणि रस्त्याच्या पलीकडे हा कार्यक्रम होता आणि आम्ही रस्त्याच्या ह्या साईडला उभे राहिलो होतो, कारण की ह्यांना म्हटलं गर्दीत अजिबात नको शिरायला, आपण पोरगं घेऊन मध्ये नाही जायचं, लांबच थांबू आपण. मग आम्ही लांबच थांबलो. इथं DJ वगैरे लावला होता, सगळेजण एन्जॉय करत होते. आणि आपल्या अश्विनी मांगले ज्या स्वराज्य रक्षक संभाजीमध्ये त्यांनी काम केले त्या आल्या होत्या, आणि उर्मिला कोठारे त्या आल्या होत्या. आणि त्या आल्यानंतर मग हंडी फोडली. त्या येत नव्हत्या लवकर म्हणून एवढा वेळ लावत होते हंडी फोडण्यासाठी. तोपर्यंत तिकडे पुढे ऑर्केस्ट्रा डान्स चालले होते, इकडे लोकं सगळे नाचत होते. आणि हा फक्त 8-9 वर्षाचाच मुलगा होता जो हंडी फोडायला वरती चढला होता बिचारा, आणि सेफ होता तो, म्हणजे त्याला व्यवस्थित सगळं प्रोटेक्ट केलं होतं. आणि जेव्हा तो वर चढला तेव्हा हंडी खाली घेतली होती, त्यामुळे 5 थरांची हंडी होती आणि खूप छान झाली. तर चला, बाय बाय.